नमस्कार, मी श्वेता म्हस्कर. चपराक दिवाळी अंक 2024 मधील श्रद्धा बेलसरे-खारकर यांचा मी पाहिलेले महाराष्ट्रातील मुख्यमंत्री हा लेख वाचून दाखवत आहे. मी माहिती आणि जनसंपर्क खात्यात काम करत असल्यामुळे महाराष्ट्रातील अनेक मुख्यमंत्र्यांबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली, कारण हे खाते मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत येत असते. सर्वात पहिला अनुभव मिळाला तो स्वर्गीय श्री शंकरराव चव्हाण यांच्याबरोबर. त्यांच्या कडक शिस्तीमुळे हेडमास्तर अशी त्यांची ख्याती होती. त्यांच्या गंभीर चेहऱ्यामुळे आणि प्रशासनाच्या त्यांच्या पकडीमुळे त्यांचा एक दरारा तयार झाला होता आणि त्यांची काहीशी भीती पण वाटत असे. एकदा त्यांचा दौरा छत्रपती संभाजीनगरला होता आणि आमचे उपसंचालक स्वर्गीय श्री श्रीराम पाटील नांदेडला त्यांच्या कार्यक्रमासाठी गेले होते. मला सांगण्यात आले की विमानतळावर जाऊन मुख्यमंत्री महोदयांना आजची वृत्तपत्रे द्यायची. मी उत्साहाने होकार दिला. माझ्याबरोबर आमच्या कार्यालयातील वनिता मोरे होत्या. आम्हाला कार्यालयाची जीप होती. आम्ही अतिशय आनंदाने विमानतळावर पोहोचलो. त्यावेळी छत्रपती संभाजीनगरचे विमानतळ अगदी छोटे होते. सुरक्षा व्यवस्था फारशी नव्हती. थेट विमानापर्यंत जाता यायचे. माझी पांढरी शुभ्र स्टार्च केलेली साडी आणि केसांचा अंबाडा यामुळे मी अधिकारी कमी आणि कार्यकर्ता जास्त वाटत होते. विमानातून मुख्यमंत्री उतरले. मी त्यांच्या हातात आमच्या विभागातील सगळ्या दैनिकांचा अर्धा पाऊण किलोच्या वजनाचा गठ्ठा दिला. आता आपले काम संपले असे समजून परत निघाले. विमानतळावर बाहेर जाऊन आसपास रेंगाळत होतो, तेवढ्यात एक पोलीस आला आणि म्हणाला, साहेबांनी तुम्हाला बोलवले आहे. मी अतिशय बेफिकीरपणे आत गेले. दाराजवळ एक धर्माधिकारी नावाचे अधिकारी होते. ते चिडलेले दिसले. ते म्हणाले, अहो तुम्हाला काही प्रोटोकॉल माहिती नाही का? तुम्ही थेट मुख्यमंत्र्यांच्या हातात पेपर दिले. तेवढ्यात शिपायाने मला आत बोलवलं. आपल्या हातून काहीतरी मोठी चूक झाली आहे याची जाणीव मला झाली. मी आत गेले आणि खाली मान घालून उभी राहिले. मुख्यमंत्री साहेबांनी विचारले, नाव काय तुझं? मी सांगितलं, जयश्री खारकर. ते म्हणाले, वडिलांच्या नावासह पूर्ण नाव सांग. मी म्हटले, जयश्री वासुदेवराव खारकर. वडील काय करतात तुझे? मी म्हटलं, महसूल अधिकारी आहेत आणि स्वातंत्र्य सैनिक आहेत. स्वातंत्र्य सैनिक हा शब्द ऐकल्याबरोबर त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. ते म्हणाले, कुठल्या जिल्ह्यात काम केलं त्यांनी? मी म्हटलं, बीड जिल्ह्यात होते. त्यांनी रामालिंगन स्वामींबरोबर काम केलं. 2.5 वर्ष जेलमध्ये होते.
झाले. सगळा माहोल बदलला. मुख्यमंत्री महोदयांनी विचारलं, किती वर्ष झाली नोकरीला? मी म्हटले, साहेब वर्ष नाही, मला नोकरी लागून 23 दिवस झालेले आहेत. ते म्हणाले, धर्माधिकारी, या मुलीला जरा प्रोटोकॉल समजून सांगा. बाहेर आल्यानंतर धर्माधिकारी यांनी माझी शाळा घेतली आणि मला सांगितलं की यापुढे मुख्यमंत्र्यांना काही द्यायचे असेल तर त्यांच्याबरोबर असलेल्या अधिकाऱ्यांकडे द्यायचे, त्यांच्या हातात काही द्यायचे नाही, समजलं का?
मी मान डोलावली. त्यावर ते म्हणाले, आज तू वाचलीस, नाहीतर तुझी काही खैर नव्हती, नोकरीच गेली असती. माझ्या वडिलांच्या स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे माझी नोकरी टिकली, अन्यथा 23व्या दिवशी मी घरी बसले असते असा विचार मनात तरळून गेला आणि चांगलीच भीती वाटून गेली व लगेच हायसेही वाटले. पुढे अनेक वर्षांनी मी धुळ्याला जिल्हा माहिती अधिकारी असताना माझी आणि चव्हाण साहेबांची भेट झाली. त्यांची कन्या पुष्पा पाटील या माझ्या मैत्रीण झालेल्या होत्या. त्यावेळी मी साहेबांना त्यांच्या हातात पेपर दिले होते ही आठवण सांगितली. त्यावर ते मिश्किल हसून म्हणाले, आज काही पेपर आणले नाहीस का? मनोहर जोशी. मनोहर जोशी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या बैठकीला आम्ही जात असू. मी नवखी होते. प्रकाशन शाखेची बैठक होती. टेबलवर खूप खाण्याचे पदार्थ आले. गरमागरम कोथिंबीर वडी, बटाटे वडे आणि सँडविच होतं. पण मुख्यमंत्र्यांसमोर कसं खायचं म्हणून आम्ही 4-5 जण चुपचाप बसून होतो. मुख्यमंत्री कोणाशी तरी बोलत होते. त्यांचे बोलणे संपल्यावर त्यांनी आमच्याकडे बघितलं आणि म्हणाले, अन्न समोर आलेलं आहे, खाऊन घ्या. अहो, मी माधुकरी मागून जगलेला माणूस आहे. अन्नाचा असा अपमान मला आवडत नाही. तेव्हापासून घरी सुद्धा कोणी जेवायला उशीर केला तर आम्ही गमतीने म्हणतो, ए, समोर आलेलं अन्न आहे, खाऊन घे. त्यांची अजून एक गोष्ट मला फार भावली होती. एका शासकीय कामानिमित्त ते एका शाळेला भेट देण्यासाठी पुण्यात गेले होते. तिथे दुपारी 12 वाजता शाळकरी मुली स्वागतासाठी दोन्ही बाजूनी उभ्या होत्या आणि मुख्यमंत्र्यांचे स्वागत करत होत्या. त्यावेळी एका मुलीला उन्हामुळे चक्कर आली आणि ती जागीच कोसळली. तिच्यावर तातडीने उपचार करण्यात आले. तो कार्यक्रम संपताच मुख्यमंत्री मंत्रालयात पोहोचले आणि शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यांची बैठक घेतली. ते म्हणाले, ती मुलगी चक्कर येऊन कोसळली, फार वाईट वाटलं हो मला. आजपासून असा एक आदेश काढा की कुठल्याही समारंभामध्ये शाळकरी मुलांना उभे करण्यात येऊ नये. अधूनमधून मोठ्या कार्यक्रमात अशा घटना घडतात हे मला माहीत होतं, पण खुद्द मुख्यमंत्री त्याची दखल घेऊन लगेच कृती करताना मी पहिल्यांदा पाहत होते. त्यांची ही संवेदनशीलता बघून मी भारावून गेले.
असंच श्री शिवाजीराव निलंगेकर मुख्यमंत्री असताना परभणीत एका नाट्यगृहाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता. त्यावेळची तरुण नृत्यांगना सपना पारेखचा तो कार्यक्रम होता. उत्साही आयोजकांनी असे ठरवले की सपना पारेख नृत्य करत करत मुख्यमंत्र्यांच्या जवळ जाईल आणि एक उंच उडी मारून त्यांच्या गळ्यामध्ये हार घालेल. शिवाजीराव निलंगेकर उंच धिप्पाड होते आणि सपना बुटकी होती. मुख्यमंत्र्यांचे आगमन झाले आणि सपनाने उडी मारली, पण तिचा नेम चुकला. मग अशा 2-3 उड्या झाल्या तरी काही हार मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात जाईना. मी सूत्रसंचालन करत होते. मी माईकवरून लगेच घोषणा केली, आता माननीय मुख्यमंत्र्यांना सपना पारेख या पुष्पहार घालून त्यांचे स्वागत करतील. मग मुख्यमंत्र्यांनी मान खाली केली आणि स्वतः हार घालून घेतला. नंतरच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत त्यांनी अतिशय सौम्यपणे सांगितले, मुलींना असा त्रास देऊ नका, हार घालण्याचे काम आयोजकांनी करावे. मला त्यांचे अगदी सौम्यपणे सुधारणा सुचवणे आणि इतरांच्या अडचणीचे लगेच निवारण करणे भावून गेले. शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना मराठवाडा विद्यापीठाचा नामांतराचा फार मोठा प्रश्न होता. यापूर्वी एकदा नामांतर होणार असा ठराव विधिमंडळात झाला आणि मराठवाडाभर प्रचंड दंगली उसळल्या. खूप दिवस हा प्रश्न पडून होता, पण अनेक वर्षांनंतर पवार साहेबांनी मराठवाडा विद्यापीठाचे नामांतर करायचे असे पुन्हा ठरवले. त्यासाठी त्यांनी मराठवाड्यातील अनेक नेत्यांशी बोलणे केले. जवळपास सर्व कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी बोलले. हळूहळू वातावरण तयार झाले. याच वेळी मी नाशिक येथे कामासाठी गेले होते. धुळ्यात जिल्हा माहिती अधिकारी म्हणून काम करत होते. मला माझ्या वरिष्ठांचा फोन आला की उद्या तातडीने तुम्ही नागपूर येथे हजर राहा. त्यावेळी माहिती महासंचालक होते अजित वरटी आणि माहिती संचालक होते स्वर्गीय श्री प्र. स. महाजन. मी रात्री जीपने 10 तास प्रवास करून नागपूरला पोहोचले. मला वरटी साहेबांनी सांगितलं की उद्या सकाळी 8 वाजता मला भेटायला या. आम्ही त्यांच्याकडे गेलो. त्यांनी सांगितले, हे बघा, मराठवाडा विद्यापीठाचे नामांतर होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी करण्यासाठी तुमचे नाव साहेबांनी सांगितले आहे. तुम्ही आज छत्रपती संभाजीनगरला जायचं आहे. तिथल्या काही लोकांशी बोलून दूरदर्शनच्या 7च्या बातम्यांसाठी आपल्याला रोजच्या रोज काही इंटरव्ह्यू करायचे आहेत. आता आपण मुख्यमंत्री साहेबांना भेटायला जाऊ. अजून काही मार्गदर्शन ते करतीलच. आम्ही नागपूर येथील विधान भवनात गेलो. तिथे मुख्यमंत्री कार्यालयात साहेबांना भेटलो. त्यांनी मला विचारले, तुम्ही मराठवाड्यात कोणाकोणाला ओळखता? मी काही नावे सांगितली. मुंबईतले कोणी पत्रकार माहिती आहेत का?
मी हो म्हटले आणि श्री कुमार केतकर, अरुण साधू, विद्याधर दाते, दिनकर रायकर, दूरदर्शनच्या विजया जोशी अशी नावे सांगितली. मग ते म्हणाले की अनंतराव भालेकर, जयसिंगराव गायकवाड, मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू बापूसाहेब काळदाते इत्यादी लोकांना तसेच काही ज्येष्ठ संपादक आणि पत्रकारांना प्रत्यक्ष जाऊन भेटा. दूरदर्शनसाठी त्यांच्या 2-2 मिनिटांच्या मुलाखती रेकॉर्ड करायच्या आहेत. मी हो म्हटले. काही अडचण आहे का? नाही साहेब. तुमची राहण्याची सोय आहे का? मी म्हटलं आहे. काय सोय आहे? माझे वडील इथेच राहतात, वडिलांचे घर आहे. ठीक आहे, मग तुम्ही आजच निघा. रोज सकाळी 10 वाजता आणि दुपारी 5 वाजता वरटी साहेबांना रिपोर्ट करा. मी छत्रपती संभाजीनगरला आले आणि पुढील 8 दिवस आम्ही रोज 2-2 लोकांच्या मुलाखती रेकॉर्ड करत होतो. अनेकांना भेटून त्यांचे छोटे छोटे बाईट्स घेऊन ठेवत होतो. मी ज्यांच्याकडे जाणार त्यांचा कार्यक्रम आदल्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता माझ्या ऑफिसला नागपूरला देत असे. जेव्हा मी दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीला भेटायला जाई त्यापूर्वी त्यांच्याशी शरद पवार साहेब बोललेले असत. प्रत्येक वेळेस मला हा अनुभव आला. सर्वांनी खूप चांगल्या मुलाखती दिल्या. माझ्याकडे अशा 8 मुलाखती तयार झाल्या. त्या मी एका शिपायामार्फत नागपूरला पाठवल्या. त्यावेळी रेकॉर्डिंग कॅसेटवर करण्यात येई. अशा प्रकारे सुयोग्य असे वातावरण नामांतरासाठी तयार झाले होते. संध्याकाळी नामांतराचा ठराव झाल्याचे दूरदर्शनच्या बातम्यांवर समजले आणि मराठवाडाभर आनंदाचे वातावरण तयार झाले. सकाळी आम्ही जेव्हा विद्यापीठात गेलो तेव्हा विद्यापीठ सजलेले होते. तोरणे, पताका लावलेल्या होत्या. नटून थटून स्त्री पुरुष गटागटाने विद्यापीठाकडे येत होते. मोठे रमणीय दृश्य होते. सामाजिक अभिसरणाचा हा यशस्वी प्रयोग मी अनुभवत होते. यापूर्वी याच प्रश्नावर झालेल्या दंगलीची झळही मी पाहिली होती. अनेक लोक येत होते, जे तिथे शिकले होते व जे शिकलेले नव्हते असे अनेक जण. आमच्या बाबासाहेबांचे नाव विद्यापीठाला दिले या भावनेने तिथे येत होते. ते सगळे बघून मला खूप आनंद वाटला. विद्यापीठाच्या कुलगुरूंची मुलाखत घेतली. अनेक विद्यार्थ्यांच्या, नागरिकांच्या मुलाखती घेतल्या. शरद पवार साहेबांनी अतिशय दूरदृष्टीने उत्तम नियोजन करून आणि पूर्वतयारी करून जो प्रश्न अशक्य वाटत होता तो शांतपणे सोडवला. त्याची मी साक्षीदार आहे. आणि त्या कामात मलाही खारीचा वाटा देण्याची संधी वरिष्ठांनी आणि खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिली, ही माझ्यासाठी आयुष्यभराची अभिमानाची बाब झाली. नारायण राणे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी एक वेगळाच निर्णय घेतला. मंत्रालयामध्ये काम होईल यासाठी राज्यभरातून गोरगरीब लोक अनेक येतात. त्यांना मंत्रालयात प्रवेश तर सोडाच, पण तिथे उभं राहायला सुद्धा जागा नव्हती. साहेब स्वतः गरिबीतून वर आलेले असल्यामुळे या सर्वांची त्यांना जाणीव होती. खरे तर जिल्ह्याच्या ठिकाणी आणि तालुक्याच्या ठिकाणी जर काम झाले तर लोकांना मंत्रालयात यावेच लागणार नाही.
त्या त्या ठिकाणी ती ती कामे झाली पाहिजेत असा त्यांचा आग्रह होता. तसा कडक आदेशही त्यांनी लगेच काढला होता. पण तरीही लोकांना मंत्रालयात यावेच लागायचे. या लोकांना उभे राहण्यासाठी सुद्धा कुठे जागा नव्हती. लोक उन्हातान्हात, पावसात रस्त्यावर उभे राहून आत प्रवेश मिळवायची वाट पाहत असत. राणे साहेबांनी अभ्यागतांना बसण्यासाठी एक मोठी शेड उभी केली आणि तिथे लोकांची बसण्याची व्यवस्था केली. माझ्या माहितीप्रमाणे राज्याच्या स्थापनेपासून हे पहिलेच मुख्यमंत्री होते की ज्यांनी येणाऱ्या अभ्यागतांचा विचार केला. त्यावेळी मी ST महामंडळामध्ये जनसंपर्क अधिकारी होते. कामगारांचा संप झाला होता आणि दिवाळीचे दिवस होते, त्यामुळे अनेक प्रवाशांची गैरसोय झाली होती. संप मागे घेण्याचे काही चिन्ह दिसत नव्हते. अनेक गाड्या रद्द झाल्या होत्या आणि काही गाड्या जर बाहेर पडल्या तर त्यांच्यावर दगडफेक केली जात होती. मुख्यमंत्री राणे साहेबांनी पुढाकार घेऊन सर्व कामगार संघटना आणि STचे अधिकारी यांना वर्षा निवासस्थानी बोलवले. त्यांची एक बैठक घेतली आणि काही मागण्या मान्य केल्या आणि ज्या मागण्या मान्य करणे शक्य नव्हते त्याबद्दल ठणकावून सांगितले. जेव्हा कामगार नेते आक्रमकपणे मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत, आम्हाला हे परवडत नाही, महागाई वाढलेली आहे असं सांगत होते, त्यावेळेस राणे साहेब म्हणाले, अरे बाबा, मी पण बेस्टचा चेअरमन होतो. गाड्या कशा चालवायच्या, त्या कशा चालतात, त्याच्यामध्ये नफा आणि नुकसान कसे होते हे मला माहीत आहे. त्यांनी फटाफट जी काही आकडेवारी दिली ती बघून सगळेजण चकित झाले. राणे साहेबांची सगळ्यात महत्वाची सवय म्हणजे ते कोणत्याही गोष्टीचा खूप अभ्यास करत आणि मगच बोलत.
त्यामुळे त्यांच्या बोलण्याला वजन प्राप्त होत असे. माझ्या डबल वेल या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी राणेसाहेब आले होते. त्यावेळेस त्यांनी पूर्ण पुस्तक वाचलं होतं. अतिशय चांगलं भाषण त्यांनी केलं, पण भाषण करत असताना त्यांचा रोख असा होता की सामान्य माणसाची प्रगती झाली पाहिजे, त्याला सरकारने केलेल्या सर्व योजनांचा उपयोग झाला पाहिजे आणि राज्य शासन हे लोकाभिमुख झालं पाहिजे. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडला आणि त्यानंतर रामगोपाल वर्मा यांनी त्या विषयावर सिनेमा काढण्यासाठी मुख्यमंत्री vilasrao deshmukh जेव्हा ट्रायडेंट हॉटेलला भेट द्यायला गेले त्यावेळेस त्यांचे चिरंजीव रितेश देशमुख त्यांच्याबरोबर होते. त्या गोष्टीचा एकच गदारोळ उठला. विलासरावजींना तडकाफडकी राजीनामा द्यावा लागला. त्यामागे हेही एक कारण होते. अनेक राजकीय घडामोडींनंतर ashok chavan यांची मुख्यमंत्रीपदासाठी निवड झाली. संध्याकाळी 7 वाजता राज्यपालांनी त्यांना बोलवले. असे म्हटले जात होते की कदाचित रात्रीच त्यांचा शपथविधी होईल. मी त्यावेळेस माहिती संचालक म्हणून राजभवनाला उपस्थित होते.
मला बघितल्यावर चव्हाण साहेब म्हणाले की तुम्ही बाहेर पत्रकार थांबले आहेत तिथे जा आणि थोड्या वेळाने मी तिथे येऊन पत्रकारांशी बोलेन असे सांगा. मी हो म्हटले. बाहेर आले तर गच्च अंधार होता. 25-30 टीव्ही कॅमेरे लागले होते. त्यांच्या लाईटचा झगमगाट होता. मी तिथे जाऊन काही बोलणार तर काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्यांनी मला हातानेच खूण केली आणि सांगितलं, तुम्ही बोलू नका. दुसऱ्या दिवशी ashok chavan यांचा शपथविधी झाला. खूप घाईघाईने शपथविधी झाला होता, त्यामुळे मोजक्या लोकांना निमंत्रित केले होते. काही पत्रकारांना पास मिळाले नाहीत, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्री राजभवनावर शपथ घेऊन मंत्रालयात आले. मंत्रालयाच्या दारावर मुख्य सचिव व एक दोन अधिकारी आणि आमचा फोटोग्राफर, टीव्ही कॅमेरा असा स्टाफ होता. दाराजवळ आल्यावर त्यांनी मला विचारले की आता काय करायचं असतं? मी म्हटलं की प्रथम तुम्ही शिवाजी महाराजांच्या तसबिरीला हार घालायचा आहे, नंतर मागच्या बिल्डिंगमध्ये जाऊन जिजाबाईंच्या तसबिरीला हार घालायचा आहे आणि त्यानंतर मंत्रालयातील प्रेस मिनी थिएटरमध्ये येऊन पत्रकारांशी बोलायचे आहे. पत्रकार काय विचारतील असे ते म्हणाले. त्यावर मी म्हणाले की आपण मुख्यमंत्री पदाची आत्ताच शपथ घेतली आहे आणि सर्व विषयांची माहिती घेऊन मी सविस्तर तुमच्याशी बोलतो. तुमच्या सर्वांच्या मदतीची मला गरज आहे आणि आपण सगळे मिळून चांगलं काम करू, एवढेच आपण बोलावे. त्यावर ते म्हणाले की अजून काही प्रश्न घेतील का? तर मी सांगितलं की प्रेसला पासेस कमी पडलेले आहेत, तर त्यांची नाराजी कदाचित ते व्यक्त करतील. त्यावर मला होकार दर्शवला आणि सांगितले की तुम्ही मिनी थिएटरमध्ये जाऊन पत्रकारांना सांगा की मी येत आहे म्हणून, मी पुष्पांजली वाहून येतो. ठरल्याप्रमाणे पत्रकार परिषद झाली. पत्रकारांनी नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्र्यांनी त्यांची अडचण सांगितली आणि पहिली पत्रकार परिषद शांतपणे पार पडली. त्यानंतर सनदी अधिकारी माझ्यावर नाराज झाले. ashok chavan साहेबांचा कारभार म्हणजे एकदम कॉर्पोरेट होता. त्यांचा सगळा स्टाफही तसाच होता. त्यांना फटाफट काम झालेले आवडते आणि ते फारसा गोंधळ न करता ठामपणे स्वतःचा निर्णय सांगत असत. पुष्कळ वेळा अधिकाऱ्यांचे ते ऐकून घेत असत, परंतु त्यांना जास्त काड्या करायला संधी देत नसत. माहिती खात्याच्या अधिकाऱ्यांवर त्यांचा विश्वास होता. अनेक प्रश्नावर ते आमच्याशी चर्चा करत. माझी आणि त्यांची खूप पूर्वीची ओळख असल्यामुळे तर अशा चर्चा नेहमीच होत होत्या. एकदा आमच्या महान्यूज वेब पोर्टलला काही लाख व्ह्यूज मिळाल्याबद्दल आम्ही एक स्मृतिचिन्ह तयार केले होते. ते मुख्यमंत्र्यांना द्यायचे होते. मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली आणि आम्ही त्यांच्या केबिनमध्ये गेलो. त्यावेळेस त्यांनी मला विचारले, काय बेलसरे, काय विषय? तेव्हा मी त्यांना सांगितलं, महान्यूजचे एक स्मृतिचिन्ह आपल्याला द्यायचे आहे.
तो काळ आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागेल असा होता. सगळेजण निवडणुकीची वाट पाहत होते. मुख्यमंत्र्यांकडे बरेच लोक आले होते. ते घाईत होते. तरी ते म्हणाले, चला द्या, फोटोग्राफर आलाय का तुमचा? मी सांगितलं, आमच्या महासंचालक आलेल्या नाहीयेत, त्यांची आम्ही वाट बघतोय. आम्ही 5-10 मिनिटं वाट बघितली, पण साहेबांना कुठेतरी जायचे होते. ते म्हणाले, चला या, फोटो काढून घेऊ. सर, महासंचालक आल्या नाहीत असे मी म्हटले. त्यावर ते म्हणाले, ठीक आहे, त्यांना मी नंतर भेटतो, चला फोटो काढूया. मुख्यमंत्र्यांनी महान्यूजची सगळी माहिती घेतली, फोटो काढला आमच्याबरोबर, आमचे अभिनंदन केले. आम्ही तिथून बाहेर पडलो आणि समोरून महासंचालक आले. त्यांना हा कार्यक्रम झाल्याचं समजलं. त्यांनी प्रचंड संताप केला आणि मला खूप बोलले. मी म्हटलं की मुख्यमंत्री म्हटल्यावर आम्ही काय करणार होतो, पण त्यांची नाराजी काही दूर होत नव्हती. मग अनेक कारणं घडत गेली आणि त्यांची आणि माझी मोठी चकमक झाली. आमच्या सचिवांनी ही चकमक वाढू नये म्हणून माझी मराठी भाषा संचालक म्हणून बदली केली. मी शांतपणे झालेल्या बदलीच्या ठिकाणी रुजू झाले. माझ्या नव्या ठिकाणी बरे काम चालले होते, पण मन लागत नव्हते. एक दिवस मला मुख्यमंत्री कार्यालयातून बोलावणे आले. मी बांद्रा ऑफिसला होते. मी मंत्रालयात पोहोचले. मराठी भाषेसाठी मी काय करू शकते यासाठी प्रेझेंटेशन तयार केले होते, ते घेऊन गेले होते. मला बघितल्यावर मुख्यमंत्री म्हणाले, कसं काय मराठी भाषेचं काम चाललं आहे? मी म्हटलं, ठीक चाललंय. मग मी माझं प्रेझेंटेशन त्यांना दाखवलं. ते म्हणाले, मोठ्या आशेने तुम्हाला तिकडे पाठवलं आहे, चांगलं काम करा. मी नमस्कार करून उठले तेव्हा ते सहजपणे म्हणाले, माहिती खात्यात काय चालले आहे? मी म्हटलं, असंतोष धुमसत आहे, एखादी ठिणगी पडली तर भडका उडू शकतो. त्यावर काहीच न बोलता त्यांनी स्मितहास्य केले. मी ऑफिसमध्ये गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी बांद्रा ऑफिसला जात होते. ऑफिसला गेल्यावर समजले की मला अनेक फोन येऊन गेलेले आहेत आणि तुमचा मोबाईल लागत नाही असं समजतंय. मी बघितलं तर मोबाईलची बॅटरी संपलेली होती. मी फोन केला तेव्हा मला असं समजलं की महासंचालकांची अवघ्या एका वर्षभरामध्ये तडकाफडकी बदली झाली होती आणि मला मानाने माहिती संचालक म्हणून मंत्रालयामध्ये परत बोलवण्यात आले होते. महाराष्ट्रात आदर्श गृहनिर्माण घोटाळ्याचे वादळ उभे राहिले आणि त्याचे राजकीय पडसाद उमटू लागले. राज्यात नेतृत्व बदल झाला आणि केंद्रात त्यावेळी राज्यमंत्री असलेले ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात आले. ते बहुतांश काळ केंद्रात असल्यामुळे माझा त्यांच्याशी कधी फारसा संबंध आला नव्हता.
ते जेव्हा आले त्यावेळी असे बोलले जायचे की इतकी वर्षे दिल्लीत असल्याने त्यांना मराठी चांगली येत नाही, महाराष्ट्राचा चांगला परिचय नाही वगैरे. त्यांचा शपथविधी पार पडला आणि लगेच विधिमंडळाचे नागपूर अधिवेशन होते. प्रथेप्रमाणे मंत्रालयाचा लवाजमा नागपूरकडे रवाना झाला. त्यापूर्वी अनेक पत्रकारांवर जीवघेणे हल्ले झाल्याने पत्रकार संरक्षण कायदा हा विषय ऐरणीवर आलेला होता. नागपुरात पत्रकार आंदोलन करणार होते. त्यावेळी आमच्या खात्याचे महासंचालकही नवे होते. थेट अधिवेशनच सुरू असल्याने मुख्यमंत्री महोदयांना या विषयाची तातडीने माहिती हवी होती. आमच्या महासंचालकांच्या बरोबर मी सह्याद्री अतिथीगृहावर गेले. आकाशी रंगाचा कुर्ता घातलेले चव्हाण साहेब शांतपणे फायली बघत होते. आम्ही आत गेलो व आमची ओळख करून दिली. ते म्हणाले, हां, सांगा मला हा काय विषय आहे ते. मी बोलायला सुरुवात केली. मंत्रालयीन प्रथेप्रमाणे आम्ही उभे राहूनच बोलत होतो.
माझी 4-5 वाक्य झाली असतील ती मध्येच थांबवत सर म्हणाले, अहो तुम्ही दोघं उभे का? बसा बसा खाली. मुख्यमंत्र्यांसमोर बसण्याची पद्धत आणि सवयही नसल्याने मी उभीच होते. माझी हतबलता ओळखून ते पुन्हा म्हणाले, श्रद्धा तुम्ही बसून घ्या आणि मग मला विषय समजावून सांगा. मग मी तो विषय आणि त्याची पार्श्वभूमी समजावून सांगितली. ते अतिशय शांतपणे ऐकत होते. त्यांनी नंतर काही प्रश्नही विचारले. मग ते म्हणाले, तुम्ही विषय फार चांगला समजून सांगितला आहे, पण हा विषय माझ्यासाठी नवीन आहे. अधिवेशनात हा विषय येईल तेव्हा तुम्ही जे सांगितले त्याची एक नोट तयार करून द्याल का? तुमचा टायपिस्ट नसेल तर हरकत नाही, हाताने लिहून दिले तरी चालेल. मी म्हटलं, सर अर्ध्या तासात नोट टाईप करून देते, मी स्वतः टाईप करते. अरे वा, द्या पाठवून. मी हो म्हटले आणि उठले. त्यांनी निघताना आम्हाला धन्यवाद दिले. यापूर्वी मी 7 मुख्यमंत्र्यांबरोबर काम केले होते, पण एवढ्या ज्येष्ठ नेत्याकडून आणि खुद्द मुख्यमंत्र्यांकडून एवढे सौजन्य कधीही अनुभवले नव्हते. तेव्हा आधार कार्ड हा विषय नवा होता. मला आधार कार्डबद्दलच्या एका परिषदेसाठी गोव्याला जायचे होते. महाराष्ट्रात आधार कार्ड योजनेच्या प्रसिद्धीचे काम चांगले झाल्यामुळे मला विशेष निमंत्रित म्हणून बोलवले होते व माझे वरिष्ठ अधिकारी मला परिषदेसाठी जायला परवानगी देत नव्हते. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे गेले. माझ्याबरोबर आमदार यशोमती ठाकूर होत्या. बहुधा त्यांनी मुख्यमंत्र्यांना आधीच माझा विषय सांगितला असावा. आम्ही गेल्याबरोबर ते म्हणाले, हा श्रद्धा बोला. मग मी माझी कैफियत मांडली. त्यावर ते म्हणाले,
आधार कार्ड योजनेच्या प्रसिद्धीसाठी तुम्ही विशेष काय काय केलेत ते मला सांगा. मी आमच्या कामाचा सविस्तर तोंडी अहवालच त्यांना सादर केला. त्यावर ते म्हणाले, अरे वा, छान काम केलं तुम्ही, आता तुम्ही जाऊ शकता. मला वाटले ते मला दालनातून जायला सांगतायत. मी मनात खट्टू झाले. ते कदाचित माझ्या चेहऱ्यावर दिसले असावे. यावर माझ्याकडे बघून ते हसत म्हणाले, तुम्ही गोव्याला जाऊ शकता. मी उतावीळपणे म्हणाले, सर, म्हणजे माझ्या वरिष्ठांना आपण सूचना द्याल ना? त्यावर मुख्यमंत्री म्हणाले, असे सांगितले तर त्यांना अवमानित झाल्यासारखे वाटेल, पण त्यांना निरोप जाईल, तुम्ही काळजी करू नका. आपल्या खालच्या अधिकाऱ्यांना आदेश देतानाही ते दुखावले जाणार नाहीत याची खबरदारी घेणारे मंत्री तसे विरळच. पत्रकार श्री जे डे यांची हत्या झाली. त्यावेळी वातावरण खूप तापले होते. पत्रकारांची आंदोलने होत होती, मोर्चे निघत होते. एक दिवस पत्रकारांचा मोर्चा मंत्रालयावर येऊन धडकला. बाहेर धुवाधार पाऊस पडत होता. भर पावसात उभे राहून पत्रकार घोषणा देत होते. मुख्यमंत्र्यांकडे नेमकी कुठली तरी महत्वाची बैठक चालू होती. एका कागदावर संदेश लिहून मी त्यांच्या हातात दिला. त्यांनी तो लगेच मजकूर वाचला व मला आतल्या दालनात जाण्याची खूण केली. पाठोपाठ तेही आले. त्यांच्याबरोबर 4-5 सचिव दर्जाचे अधिकारी होते. थोडी चर्चा झाली आणि ते मला म्हणाले, तुम्ही माझ्या वतीने खाली जा आणि पत्रकारांच्या शिष्टमंडळाला वर घेऊन या. मी मुख्यमंत्र्यांचा हा निरोप घेऊन मंत्रालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गेले व पत्रकारांच्या मुख्य नेत्यांना निरोप दिला. पण पत्रकार संतप्त होते. ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. ते म्हणाले, मुख्यमंत्र्यांना इथे यायला सांगा, आम्ही वर येणार नाही. मी तो निरोप घेऊन पुन्हा 6व्या मजल्यावर गेले. नकळत माझी भूमिका पत्रकार आणि सरकार यांच्यामधील मध्यस्थाची होऊन गेली. मुख्यमंत्री कार्यालयातील सचिवांचे असे म्हणणे होते की मुख्यमंत्र्यांनी खाली उतरू नये, पत्रकारांनी वर यायला हवे. त्यावरही बरीच चर्चा झाली. शेवटी मुख्यमंत्री म्हणाले, श्रद्धा, तुमचे काय म्हणणे आहे? मी म्हटले, सर, वातावरण खूप तापले आहे. एका पत्रकाराची दिवसा ढवळ्या हत्या झाली आहे. आपण खाली जाऊन निवेदन स्वीकारल्याने तणाव थोडा तरी कमी होण्यास मदत होईल. आपण त्यांच्या भावना समजून घेत आहोत असा संदेश जाईल. माझ्या या वक्तव्यावर प्रधान सचिव अतिशय नाराज झालेले दिसले. मात्र मुख्यमंत्र्यांना माझे म्हणणे पटल्यासारखे वाटत असल्याने सचिव म्हणाले, आपण खाली जाऊ आणि गाडीतून बाहेर जाताना गेटवर थांबून 2 मिनिटं बोलून वर्षावर निघून जाऊ. म्हणजे मुख्यमंत्र्यांचा मानही राहील आणि पत्रकारांची मागणीही मान्य केल्यासारखे होईल. मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे पाहिले. मी नकारार्थी मान हलवली. ते शांतपणे उठले आणि सर्वांना उद्देशून म्हणाले, चला आपण पत्रकारांना भेटून येऊ.
माझी अडचण लक्षात घेऊन ते मला म्हणाले, तुम्हीही माझ्याबरोबर लिफ्टमध्ये या. आम्ही खाली गेलो. पत्रकारांचे निवेदन स्वीकारले, त्यांच्याशी चर्चा केली व परत 6व्या मजल्यावर आलो. मी सरकारची प्रतिमा सांभाळण्यासाठी केलेल्या प्रामाणिक प्रयत्नाला कुणीतरी साथ दिली याचा मला आनंद वाटला. खरे तर मुख्यमंत्र्यांभोवती सनदी अधिकाऱ्यांचे एक अभेद्य कवच असते. ते भेदणे इतर अधिकाऱ्यांना अवघड असते. परंतु चव्हाण साहेब मात्र त्या त्या विभागातील अधिकाऱ्यांशी बोलून त्यांचे मत जाणून घेत आणि मगच निर्णय घेत असत. मंत्रालयाला अचानक आग लागली आणि सगळीकडे हाहाकार झाला. खूप अफवा पसरत होत्या, चुकीच्या बातम्या पसरल्या होत्या. आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली, आमच्या दूरदर्शनच्या कार्यक्रमात त्यांनी यावे आणि जनतेला नक्की काय घडले आहे ते सांगावे. 8 वाजताच लाईव्ह कार्यक्रम होता. ते धावत पळत 8ला फक्त 5 मिनिटे कमी असताना स्टुडिओत पोहोचले. मला बघून म्हणाले, उशीर झाला का? म्हटले, नाही सर, अजून 4 मिनिटं आपल्या हातात आहेत. त्यांचे जॅकेट मागच्या गाडीत होते. ते जॅकेटासाठी थोडे अस्वस्थ दिसल्याने मी त्यांना धीर देऊन सुचवले, सर, आजचा प्रसंग पाहता जॅकेट किंवा ब्लेझर नाही तेच बरे आहे. मी इतकेच बोलून गप्प बसले. मुख्यमंत्र्यांनी सरळ स्टुडिओत प्रवेश करून कार्यक्रम सुरू केला. त्यांनी माझे ऐकून स्मित केले आणि पांढऱ्या कुडत्यावर कार्यक्रम चित्रित करण्यात आला. खरे तर त्यांना माझी सूचना काहीशी अगोचरपणाची वाटून खटकू शकली असती, पण अजिबातच इगो नसलेल्या त्या अत्यंत ज्येष्ठ आणि डिग्निफाईड नेत्याने उलट माझे नंतर आभारच मानले. 7-8 मुख्यमंत्री आणि 100-125 मंत्र्यांबरोबर मी काम केले असेल, पण माननीय चव्हाण साहेबांसारखा आदबशीर, सज्जन, अधिकाऱ्यांना मान देणारा दुसरा उमदा राजकीय नेता मी तरी बघितला नाही.